नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. संचारेश्वर श्री स्वामी समर्थांच्या आपण दर गुरुवारी नवनवीन लीला ऐकत असतो, बघत असतो. तर अशीच आजची एक आगळी वेगळी लीला आपण बघणार आहोत. संचारेश्वर श्री स्वामी समर्थ गिरनार पर्वतावर असताना पायाने एक अपंग दत्तभक्त गिरनार पर्वत कसा चढून गेला ते आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत. तरी आजचा व्हिडिओ आपण सर्वांनी संपूर्ण बघावा ही विनंती करते. धन्यवाद.
ह्या अगोदरच्या भागात गिरनार पर्वताचे पौराणिक महत्त्व आपण जाणून घेतले. त्याचप्रमाणे हा गिरनार पर्वत वनश्रीने अतिशय नटलेला असतो. त्याच्या विविध अशा टेकड्यांवर आणि शिखरांवर विविध तऱ्हेच्या वृक्ष, लता, वेली असतात. त्याचप्रमाणे ह्या गिरनार पर्वताच्या अंगाखांद्यावरून विविध प्रकारचे जलप्रपात सुद्धा वाहत असतात. एक प्रकारचं अतिशय चैतन्यदायी, प्रेरणादायी आणि भक्तियुक्त असं वातावरण गिरनार पर्वताच्या आजूबाजूला आणि सर्व परिसरामध्ये व्यापलेले असते. तपोभूमी असलेल्या गिरनार पर्वतावर गणेशपुरी नावाचा एक तपस्वी साधक परमेश्वराचे म्हणजेच श्री दत्तात्रयाचे दर्शन व्हावे यासाठी घोर तपश्चर्या करत होता. आपण केव्हा एकदा दत्तगुरूला प्रत्यक्ष पाहतो अशा प्रकारची तीव्र तळमळ त्याच्या अंतःकरणामध्ये होती. परंतु तो पायाने अधू होता, अपंग होता, पांगळा होता. त्यामुळे त्या गिरनार पर्वतावर तो इतस्ततः इकडे तिकडे जाऊ शकत नव्हता. एकाच ठिकाणी बसून तो तपश्चर्या गोमुख तीर्थ या ठिकाणी करीत होता. गोमुख तीर्थावर तपःसाधना करीत असलेला अपंग गणेशपुरी काहीशा उंचावर असलेल्या विराजमान झालेल्या श्री स्वामी समर्थांकडे पाहतो. ते तेजःपुंज असं रूप पाहिल्यानंतर त्याच्या मनामध्ये भक्तिभाव दाटून येतात आणि तो म्हणतो, हे देवादिदेवा, आपला चरणस्पर्श मला व्हावा अशी तीव्र इच्छा माझ्या मनामध्ये आहे. आणि पुन्हा पुन्हा तो श्री स्वामी समर्थांच्या चरणस्पर्शाची इच्छा प्रगट करत असतो, त्यासाठी तो धावा करत असतो. त्याची ही भक्तियुक्त स्थिती पाहिल्यानंतर आजूबाजूला असलेले इतर साधू संत महंत जे कोणी तेथे होते ते मात्र उपहासाने आ हसू लागतात आणि कुत्सितपणे आपापसात बोलू लागतात की हा गणेशपुरी अपंग आहे आणि हा अपंग गणेशपुरी अतिशय उंचावर असलेल्या त्या साधूकडे कसा जाऊन पोहोचेल, पोहोचणारच नाही. परंतु हे दोघेही एक प्रकारे मूर्खच आहेत. अशा तऱ्हेची त्यांच्यात आपापसात चर्चा सुरू असते. गिरनार पर्वतावरील गोमुख तीर्थावर श्री स्वामी समर्थांच्या तथा दत्तात्रयाच्या चरणस्पर्शासाठी तळमळत असलेल्या, तगमगत असलेल्या, तपश्चर्या करीत असलेल्या गणेशपुरीला केव्हा एकदा दत्तात्रयाचे दर्शन आपण करू अशा तऱ्हेची तीव्र इच्छा मनात निर्माण झालेली असते. त्याचा हा तीव्र भाव काहीशा उंचीवर विराजमान झालेल्या संचारेश्वर श्री स्वामींना जाणवतो. त्याच वेळेला श्री स्वामी अशी काही लीला करतात की योगसिद्धीच्या साह्याने त्या गणेशपुरीच्या मनामध्ये भावभक्तीच्या एक वेगळ्याच लाटा निर्माण होतात आणि त्याला भास होतो की हे गणेशा, तू एक चित्ताने माझे स्मरण करत तू माझ्याकडे ये. येताना मात्र तू इतर कोठेही तुझी नजर जाऊ देऊ नकोस, केवळ आणि केवळ माझ्या चरणस्पर्शाच्या उद्देशाने तू माझ्याकडे ये, मी तुला निश्चितपणे माझे दर्शन देईन. त्याच वेळेला गणेशपुरी मात्र अतिशय आनंद विभोर होतो आणि तो दर्शनासाठी उद्युक्त झालेला असतो. काही काळापूर्वी श्री स्वामी समर्थांना आणि पांगळ्या गणेशपुरीला अतिशय हसणारे, कुत्सितपणे टीका टिप्पणी करणारे जेव्हा अपंग पांगळा गणेशपुरी अतिशय द्रुतगतीने श्री स्वामी समर्थांकडे जाताना जेव्हा ते बघतात तेव्हा मात्र ते आश्चर्यचकित होतात की पांगळ्यामध्ये सुद्धा असे सामर्थ्य आलेले आहे. हे पाहून त्यांना स्वामी समर्थांच्या दिव्यत्वाची, त्यांच्या ईश्वरीय सामर्थ्यांची प्रचिती येते आणि ते सुद्धा श्री स्वामी समर्थांपुढे नतमस्तक होतात. आनंद विभोर झालेला गणेशपुरी श्री स्वामी समर्थांकडे प्रेमळ कटाक्ष टाकून त्यांची स्तुती करतो आणि म्हणतो की हे श्री गुरु गिरनारी विश्वेश्वरा, आपण साक्षात ईश्वर आहात. केवळ आमच्या पुण्याईने आपले परमदर्शन आम्हा सर्वांना झाले. आम्ही अत्यंत कृतकृत्य आहोत. त्याच वेळेला सभोवताली जमलेले इतर साधूसुद्धा ओशाळतात आणि ते सुद्धा श्री स्वामींना विनंती करतात की हे गुरु गिरनारी, आपणही आम्हाला मार्गदर्शन करा. अशी काही विनंती करत असताना श्री स्वामी समर्थ त्यांना हाताने थांबवतात आणि सांगतात की तुम्ही येथून पुढे कुणाबद्दलही अपपार ठेवू नका, अपभाव ठेवू नका, कोणाबद्दलही कुत्सितपणे बोलू नका, कुणाचीही निंदा नालस्ती करू नका. सर्व प्राणी मात्रावर समत्वाने आणि ममत्वाने प्रेम करा, वागा. अशा तऱ्हेने जर वागलात तर तुमच्या भक्तीला निश्चितपणे चांगले फळ प्राप्त होईल. स्वामींचे हे उद्गार ऐकून ते सर्वजण अतिशय रोमांचित होतात. जणू काय तो सर्व परिसर हा भक्तिरसामध्ये न्हावून निघालेला असतो.
गणेशपुरी नावाचा दत्तभक्त श्री स्वामी समर्थ कृपेने गिरनार पर्वत चढून गेला व त्याने श्री स्वामी समर्थांचे दत्त स्वरूपात दर्शन घेतले. ते आज आपण बघितले. श्री स्वामी समर्थ.